नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असल्यास आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज भव्य आणि दिव्य असे महाराष्ट्र केसरी मैदान पार पडणार आहे आणि त्या मैदानामध्ये प्रथम पारितोषिक आहे 3 लाख रुपये. शिवजयंतीनिमित्त हे मैदान संपन्न होणार आहे. तर मित्रांनो, सर्वांनाच उत्सुकता होती ती म्हणजे बकासुरचा पैरा. तर मित्रांनो, आजचा पैरा बकासुरचा खूप असा स्पेशल असणार आहे. मित्रांनो, अखंड महाराष्ट्र ज्या पैऱ्याची वाट पाहत होता तो आज पैरा आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बकासुरचा पैरा आहे हिंदकेसरी निंबाळकर सर यांच्या सरसोबत. हो मित्रांनो, हा पैरा 100% फिक्स झालेला आहे. पूर्ण माहितीनुसार सांगत आहे. आज आपल्याला मैदानामध्ये bakasur sarja plus Vitthal नाना ही जोडी, ही त्रिकूट आपल्याला आज मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.